नमस्कार मित्रांनो, मी प्रज्ञावंत गायकवाड, सॉफ्टवेअर इंजिनियर, CEO आणि फाउंडर, माही ऑनलाईन उद्योग समूह. राज्य शासनाच्या वतीने राज्यातील महिला लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या 3 मोफत गॅस सिलेंडर म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या नियमामध्ये मोठे बदल करण्यात आलेत, त्या निकषामध्ये मोठे बदल करण्यात आलेत. यामध्ये लाखो महिला पात्र ठरण्यात मदत होणार आहे. अतिशय दिलासादायक योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Prad Kavi चॅनलवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स आपल्यासाठी मी घेऊन येत असतो. चला तर मग विनाविलंब व्हिडिओ. राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या ज्या महिला लाभार्थी आहेत, जवळजवळ 2,52,000 लाभार्थ्यांना डायरेक्ट याचा लाभ देण्यात आलेला आहे. व्यतिरिक्त राज्यामध्ये राबविली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी यांच्या नावावर गॅसचं कनेक्शन आहे, अशा महिला सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. अशा महिला लाभार्थ्यांना जे काही मोफत गॅस वितरण करण्यात आलेलं आहे, त्यांचं अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. या सगळ्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे त्यांच्या अनुदानाचे पैसे आलेले आहेत, त्यांना मोफत गॅस सिलेंडर वाटप करण्यात आलेले आहे. परंतु ही एकंदरीत राज्यातील परिस्थिती जर पाहिली तर बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांच्या नावावर गॅस कनेक्शन नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आहेत, परंतु त्यांच्या नावावरती म्हणजे नातलगाच्या नावावरती, पतीच्या सासऱ्याच्या नावावर कनेक्शन आहेत. अशा परिस्थितीत या योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना या नावावरती गॅस सिलेंडर असल्यामुळे या योजनेचा लाभ घेता येत नव्हता आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या जे काही निकष आणि अटी शर्ती होत्या यांच्यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. 4 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या महाराष्ट्र शासनाच्या GR मध्ये या मोठ्या बदलांची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणून लाखो महिला लाभार्थी या गॅस कनेक्शनसाठी आणि मोफत 3 सिलेंडर गॅससाठी पात्र ठरणार आहेत. ही एक अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे की ज्या महिलांच्या नावावरती गॅस कनेक्शन नाही, म्हणजे त्यांच्या नातलगांच्या नावावरती, पतीच्या नावावरती असेल, सासऱ्यांच्या नावावरती असेल किंवा सासूच्या नावावरती गॅस कनेक्शन असेल, तर अशा सुद्धा महिला आता पात्र ठरणार आहेत आणि 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याची घोषणा ही राज्य शासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून ही सुविधा आता महिला लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. हा लाभ आता घरातील कोणाच्याही नावावरती गॅस कनेक्शन असेल तरीही महिला लाभार्थ्यांना आता 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत.
हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण वाटला असेल तर Prad Kavi चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. जय हिंद, जय भारत.